झाड उगत नाही तरी याच्यावर एक झाड उगून आलेलं आहे, त्याला म्हटलं जातं वन ट्री पॉईंट.
हा.
समोरचे झाड पाहताय का,
हां.
हा.
त्याला बघा वन ट्री पॉईंट म्हटलं जातं.
अच्छा.
वन ट्री पॉईंट त्याला काय म्हटलं जातं की पूर्णपणे जे साईडून तुम्हाला झाड दिसतात ना,
हा.
हां.
ते पूर्ण सगळे झाडे प्लेटोच्या खालतून आलेली आहेत.
हां.
तेवढे एकच झाड आहे की प्लेटोच्या वरतून आहे, दगडावरून आलेलं, त्याच्यामुळे त्याचं नाव आहे वन ट्री पॉईंट.
अच्छा.
काळा जामूनचं झाड येत आहे.
हां.
राजा हिंदुस्थानी मूवीज पाहिलाय?
हा.
हो.
राजा हिंदुस्थानीमध्ये जी सॉन्ग आहे ना दादा,
हा.
हां.
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है,
हा.
हां.
लास्टला मध्ये पावसात मध्ये बघा आमिर खानचा आणि करिश्माचा रोमॅन्टिक सीन आहे
हा.
हो.
पावसातला, तावाला सीन तिथला आहे. अग्निपथ मूवीज पाहिला ऋतिक रोशनवाला,
हो.
हा.
लास्टला ऋतिक रोशनला फाशी देतात, मांडवा गाव तिकडं दाखवलं जातं.
हा. हा. हा.
मांडवा गाव ते बघा पूर्णपणे खालचं मांडवा गाव दाखवलेलं त्यावेळेस ऋतिक रोशनला फाशी त्याच इथे देतात.
अच्छा. हां.
खिलाडी मूवीज पाहिलाय?
हां.
हा.
खिलाडीमध्ये बघा ती सॉन्ग आहे अं, वादा रहा सनम,
हां.
हा.
अक्षय कुमार ब्लॅक घोड्यावरती हॉर्स रायडिंग करतो.
हो.
समोर अक्का जे पैसे दिसतोय ना तिथं घोडा पळवतो होता.
ओके.
अच्छा.
धमाल मूवीज पाहिला संजय दत्तवाला?
हां.
संजय दत्त बघा चार जणांना एकावरती एक लटकवतो,
हा.
हो, हो.
हा.
काही तिथल्या झाडावर
अच्छा.
बरेच मूवी शूट झाले इथे.
खूप शूट होतात काही इकडे. पावसाळ्यानंतर दिवाळीच्या ह्याच्यात आहे ना, दिवाळी ते ऑक्टोबर होण्यापर्यंत आपली गणपती ते दिवाळी होईपर्यंत, सप्टेंबर ते ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सारखे शूटिंग असतात.
हां. हं, हं.
पंधरा वीस दिवसाला पंधरा वीस दिवसाला शूटिंग.
हम्म.
समोरची ब्लॅक ब्लॅक माउंटेन पाहताय का?
हां.
ब्लॅक पठार बघा असं, त्याला हॅरिसन पॉईंट म्हटलं जातं.
हो. अच्छा.
हॅरिसन पोली पॅरासेलिंग पॅराग्लायडिंग पॉईंट, म्हणजे हवेमधील जे पतंग घेऊन उडतात ना लोक,
हां.
हा.
हां.
पॅराशूट वगैरे, त्यावाला पॉईंट आहे पाहते.
हां.
जे हिरवं मॅट हातारलंय ना तिथं, तेवाला
हा. हा.
हां, हां.
पॉईंट तिथूनच करतात पॅरासेलिंग पॅराग्लायडिंग.
ओके.
हा. हा. हा.
म्हणजे ही समोरची गाव जी पाहताय हे ऍक्च्युली न्यू न्यू पंचगणी.
अच्छा.
अच्छा.
पण राजे हिंदुस्थानीचं तुम्हाला जे सांगितलं ना, राजे हिंदुस्थानी वेळेस जी इथं शूट झाला त्यावेळेस या गावाचं नाव पालनखेत गाव दिलं त्याला. असली पालनखेत उटी म्हैसूर साईडला आहे.
हा.
हा, पण जर इथं इकडं जर का उटी म्हैसूर साईडचं जर का काही कस्टमर आलं ना दादा, तर पहिलं विचारतं दादा पालनखेत गाव कुठे, ते पूर्णपणे इथलं शूटिंग आहे.
अच्छा.
अच्छा.
हे आहे पालनखेत. चला वळवा जाग्यावर वळवा. त्यात आहे मोबाईल फोटो काढून पाहायला भेटतात.
अच्छा.
हां.
हा, पण आता कसं घोडा चालवण्याच्या ह्याच्यावर नाही ना, त्याच्यावरती दोन दोन फूट माती टाकली,
हां.
हा.
त्याच्यामुळे दिसून येत नाहीत बाकीचे साईड.
पण मग ते टाक माती टाकायला दिली कशी?
हे टुरिझम प्लेस आहे ना, इथं आता घोडे वगैरे हॉर्सिंग वगैरे चालतं ना,
हां.
हा. हा.
तेव्हा हा वन पीस रॉक आहे.
हां.
हा.
ज्वालामुखी ज्वालामुखीपासून बनलेला त्याच्याकडे
हां.
हा आहे ना, ह्याला वॉटर रे ते कुठे एकामेकाचे पण चेहरे पाहिजे नाही, तर त्यांनी अशी पाच पठार त्यावेळेस आकारलेली पाच पठार आहे.
हां. हं, हं.
तिथून आपले पॉईंट व्हिजिट होतात चालू.
हा.
तर इथून आहे ना, इथं पहिलेच आपल्याला पॉईंट पाहिलं पाच पांडवांचे पायाचे ठसे.
हे वाला.
हा बघा ताई, मानला तर देवही नाही तर दगड आहे.
हो.
हे जर का तुम्ही अशी जर का सेम कॉपी जर का पाहायला गेला टेम्पलमध्ये तर आपल्या महाराष्ट्रात नाशिकमध्ये पाहायला भेटते आणि युपीमध्ये पंचमढीमध्ये, आणि इथे फक्त पाच गणित.
हा. सेम.
इथं वीस वर्षापूर्वी टेम्पल होतं दादा, पण टेम्पल हटवले.
हम्म.
का हटवले की पूर्ण टुरिझम प्लेसचा पूर्ण डेव्हलपमेंट होऊन जाईल त्या.
हम्म. मग त्यांची काय भीती वगैरे काही नाही?
नाही ना, ते संध्याकाळचे असतात, ते शेळ्या वगैरे नेतात ओढून.
हा.
गावठी आपले पाळलेले कुत्रे वगैरे असतात, त्यांना पण सोडत नाही, त्यांना पण नेतात.
हा.
पण इथं गाववाली फिरताना कशी नाईटला गाववाली दोघं तिघ जण दोघं तिघ जणच असतात.
हा. हा, एकटं नाही कोण.
असं एकटं राणा वगैरे वगैरे जाताना असं एकटं कोण जात नाही, दोघं
हा.
हम्म हम्म
तिघ जण जातातच जातात संगत,
हा.
हम्म हम्म.
दिवा घेऊन काटे वगैरे घेऊन.
हा हा.
हा.
मग ते काही येत नाही सोबत, ते पण घाबरून पळतात, त्यांना पण जीव आहे शेवटी.
हा. बिबटे हो.
म्हणजे आता आपण जे पुढे आलो ना ताई,
हा.
हम्म.
हा शूटिंग पॉईंट आहे. तिथे लाखो करोडीचे सेट उभे केले जातात ताई,
अच्छा. हा.
हा
आणि शूट झाल्याच्या नंतर मग काढून घेतात.
हा.
हा
तुम्हाला सांगतो, बाजीराव मस्तानीमध्ये जे सॉन्ग झालं दिवानी दिवानी मस्तानी हो गई,
हम्म. हा.
हा
पूर्णपणे जे कापचं महल जे दाखवलेलं, पूर्णपणे कापचं महल इथं उभं केलेलं.
हा.
अच्छा.
चेन्नई एक्सप्रेस मध्ये जी बघा अक्षय कुमार अं, शाहरुख खान दीपिकाला उचलून घेऊन जातो वरती त्या मंदिरात, ते वाला मंदिर इथं उभं केलेलं.
हा. हा. अच्छा. आणि मग ते राहतात कुठे एवढे दिवस शूटिंगच्या वेळेला?
शूटिंग वाले इकडं लॉजिंग वगैरे हॉटेल्स वगैरे मध्ये राहतात कुठे.
हा. हा.
ते बघा पठार आपल्याला तिकडून कनेक्टेड दिसत होतं.
हो.
तिथून बघा मध्ये त्याच्यात किती मोठी ही गॅप आहे, शंभर फुटाचा मध्ये गॅप आहे दादा.
हा हा गॅप आहे.
मधून बघा रस्ते गेले.
हो.
हो.
हम्म.
आणि त्या साईडला जर का बघायला गेला ना तुम्ही तर त्या साईडला सगळे ऍक्टर लोकांचे बंगलोज वगैरे आहेत.
हा.
हा.
अच्छा.
हा, समोर जी डोंगर पाहताय का, त्या डोंगरावरती बघा एक फोर्ट आहे, ते बॉक्स टाईप असं दिसतंय का?
हा. हा.
हा
तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदोरा फोर्ट एक कमल फोर्ट.
हा.
त्याला कमल फोर्ट का म्हटलं जातं त्याचाही रिझन सांगतो बघा.
हा
चारी साईडून त्याचं पाणी आहे आणि मधोमध बरोबर तो पाण्याच्या मधोमध असल्यामुळे त्याला कमल फोर्ट म्हटलं जातं.
हा.
अच्छा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदोरा फोर्ट आहे. ज्यावेळेस अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांवरती चालून आले
हा.
हम्म.
त्यावेळेस छत्रपती महाराज ह्या किल्ला होते.
हा.
हां.
पण हे- हा किल्ला सोडून ते योग्य जागा त्यांनी निवडली तर प्रतापगड.
हां.
प्रतापगडावरती अफजल खानाचा वध झाला.
बरोबर. हो.
हे साईडून जी पाणी जे आलंय ना दादा, ह्या ही- ह्या नदीला म्हणतात बघा कृष्णा नदी.
हां.
त्या साईडून जी नदी आली आणि त्या साईडला त्या नदीला म्हणतात वेण्णा नदी.
हां.
त्यांचा रिव्हर आहे बघा पहा तिथं.
हा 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 हा.
हां.
त्यालाच धरून मोठा धोम डॅम बांधलेला आहे पुढं.
अच्छा.
हे पुढे जी गाव जी पाहताय ना खाली,
हा
हां.
ती चेन्नई एक्सप्रेस मध्ये बघा कुंभन गाव दाखवलं गेलं त्याला.
हां.
जी शाहरुख खानची जी लास्टला जी फाईट दाखवली ना बीचच्या
हा हा. हम्म.
हां.
साईडला, ते वाला बघा ती पाणी बी नाही ना, ते तिथं बीच म्हणून दाखवलेलं.
हं, हं.
आणि ते बघा डोंगरात बघा तिथे एकदम तुम्हाला पाण्याच्या कडेलाही दिसतंय ना असं
हा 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 हा.
डोंगर दिसतो बघा पाण्याच्या कडेला. तर तिथं ती बघा तो शूट आहे बघा, ते त्याच्या आपाच्या गाडीवर लात मारतो बघा, ती गाडी निघून जाते बघा पाण्यात, त्यावाला शूटिंग तिथं.
हम्म.
ही कुंभन गाव दाखवले गेले त्याला त्यावेळेस. ही जी खाली जी शाळा जी पाहताय का,
हां.
हा
शाळेचं नाव आहे बिल्ली मोरिया स्कूल. हे वाला लाल टॉप इथं खाली बघा.
हा हा
पण ते गदर मूवीज पाहिलाय ना, गदर मूवीज मध्ये बघा स- स- सनी देओलचा आणि अमिषा पटेलचं सॉन्ग आहे मैं निकला गड्डी लेके,
हो.
हा हा.
ते वाला सॉन्ग बघा पूर्णपणे इथं झाले.
हं, हं. हां.
अच्छा.
तारे जमीन पर मूवीज त्यातमध्ये बघा ईशानचं स्कूल दाखवलेलं ती बोर्डिंग.
हां.
ते वाला पहा पाचवीतलं फाय टॉप मधलं एक नंबरचं स्कूल आहे. ग्रीन वाला दिसतंय ना बॉक्स टाईप,
हा
हां, हां.
ते वाला नेवेरा स्कूल,
अच्छा.
हा.
ईशानचं स्कूल दाखवलं गेलं त्याला त्यावेळेस बघा. हे फिरो
ते येताना बघितलं.
असं ना?
बाय रोड दिसतं ना?
काय तुला घोडे पण फिरवा येणार दादा. सर
बाय रोड दिसतं ना ते?
हा रस्त्यालाच आहे बघा.
येताना हो. अ, लाल कलरचं स्वेटर आहे वरती.
हा
व्हाईट कलरचा शर्ट आहे ना आतमध्ये.
घे त्यांचा मोबाईल फोटो काढ.
ते पण बोर्डिंग तो का?
राईट साईडला जे दादा टावर पाहताय ना, त्याला सिडनी पॉईंट म्हटलं जातं.
हा हा. अच्छा.
पाचगणी महाबळेश्वरचा पूर्णपणे सनसेट सनराईजला एक नंबरचा पॉईंट आहे.
हां.
अच्छा.
त्याला सिडनी का म्हटलं जातं त्याचं रिझन सांगतो तुम्हाला.
हम्म.
बेरीज वाले फ्रूट सायकलेट स्ट्रॉबेरी, मलबेरी, रासबेरी,
हां.
हा
त्या फ्रूटचं तिथं प्लांटेज केलं त्याला. अठराशे पन्नास मध्ये काही लोक आले त्याला, त्यांनी प्लांटेज केलं त्याला. तर त्यांचा स्ट्रॉबेरीचा प्लांटेज तिथं सक्सेस झालेला.
हा.
तेव्हापासून गाववाल्यांनी त्यांच्या आठवणीत पॉईंटचं नाव दिलेलं आहे सिडनी पॉईंट.
अच्छा.
हम्म.
हा हे जी लेक जी पाहताय दादा, ह्याला गणेश विसर्जन लेक म्हणलं जातं.
अच्छा.
हं, हं.
कोण त्याला बाजीराव मस्तानी लेक म्हणतं. आत्ता आत्ता तर
हा हा
हां.
बाजीराव मस्तानीचे शूट झालं, लास्टला बाजीराव जलसमाधी घेतो,
हां.
हा
ते इथंच झालं. ह्याच ह्याच्यात पावसाळ्याचे दिवस होते, पाणी पूर्णपणे खांबांकडे होतं.
अच्छा. हां.
हा.
हा त्यावेळेस इथं शूट झालेला होता.
एवढ्या वरती येतं?
ब्लॅक घोडे जे पळतात, बाजीराव बघा जलसमाधी घेतो दानपट्टा फिरवून, आणि ब्लॅक घोडे लास्टला पळतात.
हां.
त्या ब्लॅक घोड्यामध्ये आपला जॅक्सन पण.
हां. हां.
हा पावसाळ्यामध्ये जर का तुम्ही इथं आला ना ताई,
हा.
हां.
तर हे पूर्णपणे वाहून येईन असं ह्यातलं पाणी खाली होतं आणि रिव्हर्स वॉटरफॉल तयार होतात इथं.
हां.
हा.
अच्छा.
जे पाणी खाली जातं ते पूर्णपणे परत पाणी फिरून वरती येतं.
हवेने.
हां, हां.
रिव्हर्स वॉटरफॉल म्हणतात त्याला. पूर्ण सगळं पाणी वरती मागे येतं. ते पाहते तिथं बघा पॅराशूटिंग पॅरालायटिक झालं.
हां, हां. हां.
हा हा.
त्याच्या एक अजून सांगतो, तुम्ही चेन्नई एक्सप्रेस मूवी पाहिलाय?
हा. हो.
दीपिका पादुकोण मंदिर मधून बाहेर येते बघा, सॉन्ग आहे बनकी तिथली दिलोडा, पाण्यामध्ये दिवे सोडते.
हा. हा. हा.
त्याही सॉंगचं शूटिंग इथंच झाले पूर्णपणे त्याच ह्याच्यात, बनकी तिथली दिलोडा.
हा. ह्या लेकवरती?
हा, या लेकवरती.
तेव्हा पण पॉइंट बंद असेल.
हा, ज्यावेळेस शूटिंग चालू असतात त्यावेळेस पॉईंट बंद असतात.
अच्छा.
ज्या पॉईंट वरती जी शूटिंग चालू आहे त्यावाला पॉईंट बंद असतो.
हं.
हे जे खालतून जी तुम्हाला घनदाट जंगल दिसतंय, हे जंगल राजा हिंदुस्थानी दिसतंय ना, राजा हिंदुस्थानीमध्ये बघा लास्टला आमिर खान छोट्या बाळाला घेऊन पळतो, ती फाईट दाखवली बघा, ती वाली पूर्णपणे फाईट या खालच्या जंगलात आहे.
हा. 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 अच्छा. म्हणजे इकडे असं काही हे नाहीये ना, प्राणी वगैरे तसे शिकारी नाही?
नाही नाही ना, इथं प्राणी आहेत ना, अजून पण आहेत इकडे.
हा.
अजूनही गौरेडे, बेकर, हरण, टायगर.
हम्म हम्म.
टायगर म्हणजे बिबटे असतात आता.
आहे.
टायगर वरती टायगर नाही, लेपर्ड आहेत, लेपर्ड आहेत.
हा. हं. हं.
घोड्याला घातलाय त्याने चष्मा.
<laughs>
त्या दिवशी त्याला कॅप वगैरे घातलेली, चष्मा कॅप, आणि कस्टमर घेऊन फिरवत होता त्याला.
हा. हा.
लय भारी दिसत होता. सोडून दे त्यांना, त्यांच्या हातात दे. हे घ्या, थांबव एक मिनिट.
हम्म.
हे जी तुम्ही बाजूने फिरताय ना आता हे टेबल लँड बघा, समुद्री सी लेवल पासून आहे ना चार हजार सातशे अठ्याहत्तर फीट लेवलला आहे इथं वरती.
हा.
त्याच्यामुळे इथून काही नदी वगैरे काही गेलेली नाही.
हा.
हे पूर्णपणे ना असं हे गणेश विसर्जन जे गोवावरून इथंच गणेश विसर्जन केले जाते. म्हणून मागं जाणू नकोस, धर त्याला, दोन्ही दोघांना धर.
<chuckles>
तिकडून काढली, तिकडून काढ. इकडे तुला दाखवतो, पण तुला दाखवली. हातात हात पकडा दादा, हातात हात पकडा.
हा, खेचून घे. मारते उडी मी. रजनीकांत
रोहित शेट्टीला टप देऊया.
रजनीकांत.